Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर मी चालली आता कॉलेजला आणि पप्पा मला सोडायला येतील. सो चला जाऊया, आजचा दिवस कसा जात जातोय बघूया.
गोडाऊन बेबी.
राजबारी सुकट बनवली आहे, यांनी नाही बनवली आहे, आवशीने बनवली आहे ना. माय माय बेस्ट ब्रदर बल्ली, पर बल्ली अच्छा लगता है. मेरे कान में है जो बाली. गाईज, मी आत्ताच घरी आले आणि खूप दमली आहे. आणि बघा, हिला काय काम नाही, पण आज हिला मी कामाला लावणार आहे, कारण मला रील्स काढायच्यात. आज महाशिवरात्री येते संडेला, सो रील्स तो बनतीये. बघू थोड्याफार वेगळ्या वेगळ्या पण रील्स काढू. आणि मम्मीने बनवली आहे मच्छी. हे बघा गाईज, कोळंबी. यार, मी आत्ताच कॉलेजमध्ये कोळंबी खाल्ली आहे, कोळंबीचा रस्सा. Rice rice and where is मच्छी फ्राय?
मम्मी जरा तिकडे.
यस, मच्छी fry,
मम्मी या ना यार जरा वाढायला.
bombil and in this dal patdi patdi. Hello guys, welcome to our ouch mummy, you can't do this, don't धक्का मी.
phone लावला.
<laughs> ये मेरी माँ है, ये इसका ये इसका बकवास मुंह है और यहाँ खाना बन रहा है. टिक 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 टिक, चाय बन रही है. ओफो ओफो, सकाळी पप्पानी पाडलेली, आता हिनी बघितलं नसतं तर हिनी पाडली असती, म्हणजे डबल काम. सकाळी पप्पा सोबत भांडली माहितीये काय गाईज, कोण बोललेलं लक्ष नाही देत देते आलं काय, अख्खा चाय पडलेला वाटतं इथं. आणि मला आवाज आलेला, पप्पा <laughs> आले तेव्हा इथं किचन मध्ये. मी काय बोललीच नाही, मी चुप्प बाहेर बसलेली. असं आहे. आणि
तिरिकी तिरिकी ता.
दोन थांब ना चुप, दोन तीन क्लिप्स आहेत काही दिवसांच्या, त्या मी ऍड करेल ह्याच्यात, कारण की तू खाली बघा माझा पाय.
चल चल बाजू सरक.
अरे गाईज, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या पायाला चोट लागली आहे. हे बघा, मेरे पैर को चोट लगा है, चोट चोट. ऍक्च्युली काय झालं माहितीये, इकडचा जो दरवाजा आहे ना हवाला, हे बघा गाईज, हे आहे ना, हे असं मी खेचत होती कॉलेजला जाताना, तर ह्याच्या खालीच माझे पाय गेले. आणि इकडचा गॅप बघा केवढा आहे, आरामात एवढं एक बोट जात आहे माझं, एवढा गॅप आहे, हे पूर्ण गेलं.
मम्मी
पत्तडी पत्तडी. स्वतःसाठी चाय बी घेतलाय, म्हणजे आमची परवाच नाही तिला. आणि समोर कोणाचं तरी घर आहे, त्याच्यात आवाज देत होतो मगाशी आम्ही, आहे ना. आणि एक तिघ गाईज मटका पिल्लईला गेलेलो तेव्हा त्यांनी दिला.
अगं जा ना.
आणि मी आता खाली जाणार आहे पप्पा आल्यावर, कारण की ते नख काढायचे मला जाऊन. सो चलो जाते है. तर काही जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की मी क्लिप्स ॲड करेल, तर मी काहीतरी प्रोडक्ट मागवायला सांगितलेलं ताईला. ॲक्च्युली ना इकडे शिफ्ट झाल्यावर ना घरात होल्डर वगैरे नाही आहेत जिथे पाहिजे तिथे. सो मग ऑनलाईन मी हे मागवलं, हे होल्डर्स ज्याच्यात फोन आपण ठेवू शकतो, म्हणजे चार्जिंग वगैरेला लावून. मोस्ट ऑफ आम्हाला फोनसाठीच पाहिजे होते, सो मी ते मागवलं आहे. आणि त्यांनी ना एक्स्ट्रा हे पण दिलं आहे त्याच्यासोबत, हे बघा एक्स्ट्रा हुक दिलेत, म्हणजे हे स्टिकअपवालेच आहेत ॲक्च्युली. हे पाटून त्याला त्याचा कवर काढला ना, हे बघा थोडंसं काढून दाखवते. हां हे बघा, दिसणार नाही गाईस, ट्रान्सपरंट आहे ना म्हणून, पण ठीक आहे. आणि त्या ह्याला पण काहीतरी अटकू शकतो, म्हणजे हे किचन यूजसाठी बेटर आहे. सो मी लिंक तर शेअर करेलच तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि हे मी खास तर ए सी आणि याच्यासाठी मागवलं आहे, फोनसाठी, कारण खूप मस्ट गरजेचं आहे हे आम्हाला, कारण इथे ना होल्डरच नाहीत. आता ताईनी पण बघा फोन तिचा कसा ठेवला इथे, सो असं ठेवावं लागतं, म्हणून मग मागवायची गरज होती, मी मागवलं. आणि माझा पाय इतका दुखायला लागला ना, कारण ते मी जर सांगितलं तुम्हाला, डोरच्या खाली माझी बोटच गेली डायरेक्ट. आणि मी इथून गेली घरी, सॉरी सॉरी घरी नाही, मी ॲक्च्युली कॉलेजला चाललेली आणि सकाळ सकाळी घाईत होती, म्हणजे इतकं पण घाई नव्हती, पण ठीक आहे. दरवाजा खेचला ना तर मी माझ्या लक्षातच नाही पायवरती पाठी घ्यायचं उचलायचं, म्हणजे बोटच त्याच्यात गेली पटकन. आणि मी काढलं तर मला दुखलं ते, असं रेड रेड झालेलं पूर्ण. पण मी मग जेव्हा चालायला लागली ना तेव्हा एवढं नाही मला वाटलं, असं दुखत होतं फक्त. पण जेव्हा पप्पांनी मला सोडलं कॉलेजला आणि मी कॉलेजमध्ये जाऊन जेव्हा सीड्या चढत होती ना तेव्हा असं रक्त रक्त यायला लागलेलं. बोलले आता तर नख तुटलंच माझं, म्हणजे थोडंसं वरती केलेलं मी नख, तुटलेलंच ते, रक्त यायला लागलेलं तर. मग तेव्हा कॉलेजमध्ये त्यांनी फर्स्ट एड केलं. आता हे बघा, आता मी जाते आहे वैशाली काकीकडे आणि काढून येते नख एकदाचं. सारखं सारखं लंगडत चालायला मला नाही आवडत. <laughs> ऑफकोर्स गाईज. सो मी हे लावते, बघूया कसं वाटतंय ते. आणि माझा ट्रायपॉड मला भेटला नाही शिफ्टिंगमध्ये, कुठे ठेवलाय काय माहिती, तर विचारावं लागेल मम्माला की ट्रायपॉड कुठे आहे. सो बघूया. तर गाईज हे आहे आणि ह्याला पाठी त्यांनी स्टिकर दिलेत ज्याच्यावर म्हणजे ते काढून लावायचे. आणि दोन ऑप्शन आहेत, एक स्टिकवालं पण आहे आणि ते हुकवालं पण आहे. म्हणजे जर खिळ्या खिळा लावला ना तर खिळे में भी उसको ॲडजस्ट कर सकते हो. खिळा तर सध्या इथे कुठे दिस खिळा आहे आपल्याकडे, हे बघा इथे पण आहे गाईज खिळा, मी तुम्हाला दाखवते, वेट. हां दिसतोय, हे बघा असं खिळ्यामध्ये पण आपण अडकू शकतो. सो दोन प्रकार आहेत त्याचे, पण ठीक आहे, छान वाटतं. आता फटफट फटफट ये निकाल के मैं उधर लगा देती हूँ. इथेच कुठेतरी इथे लावायला लागेल, म्हणजे फोन्स फोन हँगिंग गाईज.
आता बघू इथे लावते. जोर लगा के हईशा. डन झालं गाईज. हे बघा, आणि मम्मीचा फोन घेऊन आले. ते गाईज, जरी असं चार्जिंगला लावलं ना तर हे बघा असं हँग करू शकतो. मजा आ गया. हे बघा गाईज, असं आता घाबरले. मला वाटलं आता पडला असता फोन. लय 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 घाण शिव्या खाल्ल्या असत्या मम्मीचा फोन पडला असता. मजा आली. सक्सेसफुल जे मी मागवलंय ते. आणि जे ते ट्रान्सपरंटवाले ना ते मी मम्माला किचनमध्येच यूज करायला देईल, कारण किचनमध्ये आपल्याला काय ना काहीतरी सामान अटकायला लागतंच. मम्मा बोलली की किचनमध्ये खूप खिळे आहेत, गरज नाही आपल्याला किचनमध्ये लावायची. बट if in case मी ठेवलं आहे जर लागलं तर आपण यूज करू. आता मी खाली जाते आणि ते वैशाली काकीकडे जाऊन येते चेंज करायला पटकन.
पता है पर मेरे को
क्यों क्यों नहीं देखा?
पता नहीं दीदी. पता नहीं.
तो किसने बताया?
हाँ, मेरे मैंने देखा है ना
आप क्या देखा?
व्लॉग.
हाँ, कब देखा?
हाँ दीदी. अ, कल रात में जब सोए थे ना तब आपका विषय क्या बोलते हैं, आगमन आगमन के टाइम पे देखा था.
आगमन आगमन. ओके गाईज, आम्ही जिथे शिफ्ट झालो ना तिथे हे चिल्ली पिल्ली गँग आहे आपली, छोटे छोटे यूट्यूब फॅमिली मेंबर्स. मी खाली चाललेली तेव्हाच आहे ना ते लोक माझ्या मागे मागे आले आणि मला बोलत होते, है ना. हाय तो करो,
हाँ. हेलो हेलो.
मैं ये व्लॉग डालूंगी पक्का.
Thank you दीदी.
<laughs> जाऊ मैं, Bye bye.
बाय.
Guys, मी पप्पा चाललोय वैशाली काकीकडे ते नखाचं करायला. आणि आमच्या बिल्डिंग मधली जी चिल्ली पिल्ली गँग आहे ना ती आता होती ना, ते लोक बॅडमिंटन खेळतात. बोलतात आपके पास तुमच्याकडे जर बॅडमिंटन असेल ना ते घेऊन या दीदी खेळायला. आता पण मी खाली आले तेव्हा ते बोलत होते दीदी खेळायला आली आहे काय. मग जाईन उद्यापासून थोडंसं बॅडमिंटन खेळायला, काहीतरी चेंज थोडासा पाहिजे ना गाईज. घरात बसल्या बसल्या काय झोपा काढायचा, तसं खाली जायचं. पप्पा पप्पाला एवढे फोन केले तरी आले नाही, लास्टला आले.
हा.
बिग बॉस चालू आहे गाईज. नखच्या गावात रक्त यायला लागले गाईज. नखच उपटलं.
आम्ही बसून बिग बॉस बघतोय. ओफो गाईज, व्हेरी बॅड. पप्पा सोबत गेलेली, परत ताई सोबत पण गेली.
मला गप चुतिया.
पूर्ण नकच गेलं माझं. हे बघा गाईज, ताईची चप्पल घातलीये लूज लूज, त्याच्यात पण मी लंगडतीये. आणि काकीनी परत पट्टी लावली पायाला. प्रियताईनी बघितलंय माझं नख आहे ना ताई, कसं होतं ताई सांग ना.
परत डोकं नको फिरू.
बोलते डोकं नको फिरवू, दुखायला लागलंय. बिग बॉस सोडून आले माझ्यासाठी म्हणून बोलते डोकं नको फिरवू. आता घरी जाते.
आईला पण आता खेचते बघा कशी.
बघा ना फोन ठेवून तर.
ठेवला फोन, पण मला भीती वाटते त्याची.
अरे एकदा बघा ना, नाही पडणार मला माहिती ना.
निघाला कलर तर प्रश्न.
नाही निघणार पप्पा, तुम्ही लावा ना एकदा, एकदा ठेवा फोन.
याला एक खिळा इथं मारला पाहिजे.
अरे पप्पा नाही, तुम्ही ठेवा. हा बघा असं तिथे ते वरती ठेवलं तर फोन पडणार, इथं नाही पडणार. इथं तुमचं हे आहे ना,
देतो ना.
हा हा ते बरोबर चार्जिंग लागणार त्याच्यात, बरोबर कर होणार ते. मम्मीचा फोन ठेवा मग समजल. गाईज एक्सपेरिमेंट करतोय तर पप्पा माहित नाही ना, फर्स्ट टाइम प्रोडक्ट मी लावलोय तर है ना.
हा.
बरं डोकं आहे मला म्हणून मी मागवलं. एसीचा रिमोट ठेवून बघा, एसीचा रिमोट ते इथं लावते, एसीचा रिमोटचं
कुठलं कुठून आणलं ते? आणलं कुठून?
ऑनलाईन मागवलं. गाईज इतकं इतकं रडली ना मी, खूप पेन होतंय मला आता. दुसरी ड्रेसिंग लावली आहे.
काढलं मग?
नाही ती बोलली नको काढू,
मग का?
ती बोलली लय दुखल काढलं तर.
मग माहिती आहे मला ते.
आठ दहा दिवस ते ड्रेसिंग चेंजच करावं लागणार. मग ती बोलली की हे वालं लावायला. बोलली हे भिजू नको पण पाण्यात.
माझं सकाळी पिशवी नाही तर रेशन करणार.
आणल्यात मी पिशव्या मग येताना प्लॅस्टिकच्या. काय काय बोलताय?
पिशवी लाव, पिशवी लावून वरती रबर लावायचा पायाला.
हम्म गाईज माझा पाय, माझी काहीच चुकी नव्हती. कॉलेजला जाताना फक्त दरवाजा पायावर आला जोरात, खाली बोट गेली. चालताना नव्हतं रक्त येत. आम्ही घरी आलो तेव्हा चालत आली ना तेव्हा ते प्रेशर दिला ना पायावर, तेव्हा ते रक्त बाहेर येतंय, सगळं रक्त निघलं. ठीक आहे आता ओके गाईज, होत आहे. तर बघूया, मम्मी जेवण बनवते वाटतं. वास तर येतोय बाजूच्या खिडकीमधून. <laughs> बघूया काय बनवते. उठायला प्रॉब्लेम होतोय बघा तिथे, बघूया.
What what making?
कोळंबी चावल.
कोळंबी चावल, कोळंबी चावल मेकिंग. खाली बघ पाय माझा. कसं वाटलं मम्मी पाय बघून? बघितलं ना तू? कसं होतं सांग, कसं होतं?
Danger zone.
Danger zone nomination direct. काही चालू आहे आणि बिग बॉस बघताय तर बसले टाइमपास करत. मला पीपीटी बनवायचं आहे. लॅपटॉप हे बघा, लॅपटॉप चार्जिंग लावलं. बघू आता बनवते. चालताना लय प्रॉब्लेम होतोय बघा. कितीही लागलंय तरी मस्ती आहे ना थांबत नाही. किती पण मम्मीनी शिव्या दिल्या, किती पण मम्मी मला काही बोलू द्या, मार जोड काही कर, पण माझी मस्ती बिलकुल थांबत नाही गाईज. काय बघा.
कोण रडतंय आता?
नाही गाईज, मस्त अशी कोळंबी टाकली आहे कढईमध्ये, त्याच्यासोबत टाकलेत बटाटा आणि मग जाणार आहे राईस. भूक लागली खूप जास्त म्हणून किचनच्या इथे उभी आहे. पटपट जेवण झालं की पटपट जेवायचं आणि पटपट पीपीटी बनवायला बसायचं आणि पटपट झोपायचं. बघू उद्या गाईज कॉलेजला जाईल नाही तर नाही जाणार, देखते. गाईज यांचं सगळ्यांचं जेवण झालंय आणि मम्मीनी मस्त असा कोळंबी भात बनवलाय. आता मी घेते जेवायला. आणि ह्याच्यात आहे ना काहीतरी आहे गाईज, हे कोळंबीचं सुक्क आहे. ऍक्च्युली ना सकाळी आम्ही कॅन्टीन मध्ये बसलेलो ना तेव्हा काल मी आशिषला सांगितलेलं, आमच्या कॉलेजमध्ये आहे तो एक आशू करून, त्याला मी सांगितलेलं की आम्हाला टिफिन घेऊन या. तेव्हा त्यांनी आज कोळंबीचा रस्सा आणलेला, मस्तपैकी चपात्या होत्या, त्या आम्ही खाल्ल्या. आणि ओमकारने, मी तुम्हाला दाखवलं ना, ओमकारने सुकट आणलेली, त्याच्या मम्माने बनवलेली, मस्त होती, ते पण खाल्लं. आणि आलू पराठे मम्माने दिलेले ते पण संपवले. आणि आता जेवून घेते. मी ॲक्च्युली बसलेली कॉलवर बोलत मोठ्या मम्मासोबत, मस्त खूप दिवसानंतर कॉल केला, असंच आठवण येत होती म्हणून. सो ते पण झालं आत्ताच आणि साडेनऊ होऊन गेलेत. मी जेवते आणि मग भेटूया.